होय रे, काय झालं त्याला? शंभू दिसला नाही ते केव कसं बघ हे करतोय. आत आहे बाळा तो, आत आहे बघ, आत आहे का, आहे का आतमध्ये? ते बघ घेतलं लावून त्याने. अरे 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 बाबड्या, असं भांडणं नाही करायचं पिल्या. शंभू लावून घे, लावून घे, घे लावून तुझा दरवाजा. ए बाळा, बघ ते आतून बघ, ते बघ भांडणं, हे बघ भांडणं, बाप लेकाची कुस्ती. ब्राउनी काय खोडीलय बघ ते पोरग तुझं, ते बघ, ते बघ आलं बघ. ओके Babdya इकडे इकडे इकडे, ते शंभू इकडे माग आहे तुझ्या. ए ते बघ, ए ओके, दोघ जण कारस्थानी. आयो आता आता काय खरं नाही कडे. ओके झोपायच्या टायमाला कुटाने करते ते. हे बघ बघ बाप लेक. अरे तुम्हाला येऊ द्या तुमची आई आता. माझं पण तो कसं चालू करतंय, उघडतंय, लावतंय. बाबड्या ते वरचं बी राहिलं, घे पाडून तेवढं. आता काय खरं नाही गड्या. ब्राउनी झोपता का आता? ए बाळा झोपता का गपचूप? बाबड्या Babdya ते लहान आहे, त्याला काय माग लागला त्याच्या? ते बी काही कमी नाही म्हणा. काय खरं नाही गड्यांचं. झाली कुस्ती चालू आतमध्ये. आता काय खरं नाही गड्या. दरवाजा तुटला. शंभू, बाबड्या, काय मस्ती चालली, काय मस्ती चालली. मार खातान तुम्ही आता तुमच्या हात आले. घेतलंय पाडून सारं. का भीती वाटायला लागली का त्याची? हा लगेच वरती. बाबड्या त्याला नको हे करू. ते बघ काय काय पाडलंय खालीन, काय नखरे. बाबड्या काय गरज आहे का? किती भांडणं. ते बघ, ते बघ. बाबड्या, बाबड्या हाणू नको त्याला. त्याला बी मस्ती आहे, बारीक आहे म्हणते सोड. <laughs> काय अवघड खेळ आहे. <laughs> ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, बघ, ते बघ भांडणं. तर बाबा शंभू, बाबड्या आण नको. <laughs> बाब्या शंभू, तुला गरज आहे का ते? तुला ते काय झालं? जाऊ दे आपलं, तू बारीक आहेस. चल आपलं आत चल झोपायला. बारीक आहे ना ते, त्याला हाणत असतो का असं? असं मारित असत का? मस्ती मस्तीमध्ये त्याला तिंबून काढतोय चांगला. अरे ते बघ बरं कसं गप बसलं. चल शंभू आपलं जाऊ दे, काय नाही, मस्तीमध्ये असते ते. मस्ती चालू, मग तू पण कशाला त्याच्या नाद लागतो काय माहीत नाही. हं है ना? चल चला झोप आता, बस झालं. हं? <laughs> मला तुझं हसायला पण ते वाईट वाटते. तू तो हिरो का रे? हं? मोठा आहे म्हणून ताकद दाखवतो का जास्त? ती काय कमी नाही, कळलं का तुला?